संतोष देशमुखांचं कुटुंब बीडमध्ये पोहोचलं. धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंत नामदेव शास्त्रींची भेट घेणार. देशमुख हत्येच्या पुराव्यांची फाईल देणार. नक्षलवाद्यांनी केली माजी सभापतीची हत्या. भामरागड तालुक्यात सुखराम मडावींची हत्या. घरातून उचलून निर्घृण हत्या केल्याचं समोर. शिवसेनेचा ऑपरेशन टायगर सक्रिय. उदय सामंतांनी घेतली ठाकरे गटाचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटेंची भेट. लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार. नाशिक गुजरात हायवेवर भीषण अपघात. खासगी बसच्या अपघातात सात जणांचा मृत्यू. नाशिकहून देवदर्शन करून गुजरातकडे जाताना झाला अपघात. राज्यात वसंत पंचमीचा उत्साह. विठ्ठल रुक्मिणीचा विवाह संपन्न होणार. रुक्मिणी मातेला पारंपरिक अलंकार परिधान.